गोरख फले साहेब यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं शुभागमन होतोय. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
सर्वात चांगला काढायचा व्हिडिओ व्हिडिओवालाच आहे. चला सर्व.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र पेशितांचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र पेशितांचे, हा चंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे, हा चंद्र सूर्य नातो स्वातंत्र्य भारताचे. भारत मातेच्या पायातील चाळ म्हणजे महाराष्ट्र, सय्याईचं कुंकवाने भरलेलं कपाळ म्हणजे महाराष्ट्र, संत ज्ञानोबा, संत तुकोबा यांच्या अभंगात वाजणारा टाळ म्हणजे महाराष्ट्र, वारकऱ्यांच्या गळ्यातील तुळशीची पवित्र माळ म्हणजे महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रामधला हा मंगलमय सोहळा, या मंगलमय सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. चिरंजीव गणेश व चिरंजीव सौभाग्य कांचनी समृद्धी यांच्या शुभविवाह सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होत असलेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनस्वी मनपूर्वक सहर्ष स्वागत. साहेब यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीनं मानाचा शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते व सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख साहेबांचे विश्वासू सन्माननीय नितीनजी जरे यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनस्वी मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपला मानाचा फेटा बांधून यथोचित सन्मान केला जातोय. आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे. बाळासाहेब काटकर यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत. युवा नेते सन्माननीय उत्तम सेठ जरे यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. गलाई असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय गलाई असोसिएशनचे अध्यक्ष सन्माननीय माणिक जरे, युवा नेते माणिक जरे यांचे विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांना सर्व सन्माननीय रामभाऊ जरे यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. रामभाऊ जरे अप्पा आपला दीक्षित परिवाराच्या वतीनं व धर्माधिकारी परिवाराच्या वतीनं मानाचा फेटा बांधून आपला यथोचित सन्मान केला जातो. आपण तो सन्मान स्वीकारावा अशी मी विनंती करतो.
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मधुकर यादव यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं शुभागमन झालेले आहे. आपला काटकर, माजी सभापती, पंचायत समिती सांगोला यांच्या शुभहस्ते या ठिकाणी सन्मान केला जातोय. मानाचा फेटा बांधून यथोचित सन्मान. या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं युवा नेते संदीप बागल यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. युवा नेते सन्माननीय माणिक जरे यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने मानाचा फेरा बांधून आपला यथोचित सन्मान केला जातोय. आपण तो सन्मान स्वीकारायचा आहे. महाराष्ट्राचा अभिमान महादेव भोसले यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने शुभागमन होत आहे.
एक दिवस पाहिजे आणि राहिलं बी नाही पाहिजे. संध्याकाळी तर बिलकुल थांबलं नाही पाहिजे.
स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तारिष्टो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। बृहदश्वा मरुतः पृश्निमातरः शुभं जावानो विदते।
या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झालेले सरपंच
मानवः
नंदकुमार यादव यांचे या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं शुभागमन होत आहे. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीने
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाधान।
घ्या त्यातलं पुढच्या लय माणसांचं घ्या तिकडं मध्ये मध्ये जाऊन घ्या तर जाऊ जाऊ सगळी बसली पाहिजे. जाऊ द्या पुढे पुढे जाऊ द्या, जाऊ द्या. जाऊ लवकर.
वेत्रवती महासुरनदी नाता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सरिता पुर्या शुभमंगल.
शंभो
कुशल करोतु भवता भ्राता. शुभ लग्न सावधान.
राजा मकर रुक्मिणी नयनी देखो ही कन्या सगुण गुण नृपवरा. कोणा समी देवी समर पुत्र वडील त्यास पुसणे कुर्या मंगल शुभलग्न सावधान. घे त्यांना समजुनी दीर नंद देतील माया बंधू आणि बहिणी पती परमेश्वर घे मानोनी सेवा दिनी कुलदैवत हे उभे पाठीशी आशीर्वाद घेऊनी सावधान शुभमंगल सावधान. लक्ष्मी.
विद्याबलं.